नागपूर हा लोकसभा मतदारसंघ हा गडकरी आणि फडणवीस यांसारख्या दिग्गज भाजप नेत्यांचा विषय ठरतो. 2019 मध्ये 6,57,624 इतकी मतं गडकरींनी घेत सलग दुसऱ्यांदा लोकसभेत दणदणीत विजय मिळवला. काँग्रेसच्या नाना पटोले यांना 4,52,849 इतकी मतं मिळाली होती. यंदा देखील नागपूरमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होणार आहे. या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे हे गडकरींच्या विरोधात लढतील. विशेष म्हणजे या काँग्रेसच्या उमेदवाराला वंचितनं पाठिंबा दिला. आता या ठिकाणचं पक्ष बलाबल बघायला गेल्यास नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये देवेंद्र फडणवीस, नागपूर दक्षिण मध्ये मोहन गते, नागपूर पूर्व मध्ये कृष्णा खोपडे, नागपूर मध्य मध्ये विकास कुंभारे, नागपूर पश्चिम मध्ये विकास ठाकरे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर नागपूर उत्तर मध्ये नितीन राऊत हे देखील काँग्रेसचेच आमदार आहेत. 4 ठिकाणी भाजपचे आणि 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. त्यामुळे या ठिकाणचं गणित यंदा पाहणं अटीतटीचं असणार आहे.